रणजित देसाई यांच्या स्नेहधारा या संपादित ललित लेखसंग्रहातून आणि तानपुरा मस्त जुळला. त्यावेळी मी माझ्या जीवनातल्या एका अत्यंत वाईट घटनेमुळे व्याकुळ झालो होतो. माझं हे दुःख मी कुणापाशी बोलू शकत नव्हतो. दुःख आतल्या आत दाबून माझे दैनंदिन व्यवहार सुरू होते. जगावं की मरावं हा विचारही मनात येऊन जात होता. कोवाड या माझ्या गावीच मी त्यावेळी राहत होतो. कोवाडला येण्यासाठी त्यावेळी आजच्यासारखा सुलभ रस्ताही नव्हता. गावाशेजारून वाहणाऱ्या नदीवर त्यावेळी पूलही नव्हता. पावसाळ्याचे दिवस, पाऊस धोधो कोसळत होता. नदीला नुसतं उधाण आलं होतं. कोवाडला यायचं झालं तर डोणातून यावं लागत होतं. डोण म्हणजे दोन जोड नावा. दुपारची वेळ. जेवण करून मी नुकताच अंथरुणावर पडलो होतो. इतक्यात माझा नोकर सांगत आला, दादासाब, तुमच्याकडं कोणतरी आलंय. झोपमोड झाल्यामुळे मी वैतागलो होतो. झोपलेत म्हणून मी त्यांना सांग जा मी सांगितलं. अशा भेटायला येणाऱ्या माणसांची मला चांगली सवय झाली होती. कुठलं तरी व्याख्यानाचं आमंत्रण नाहीतर उद्घाटन. त्यांनी थोडं बसायला हरकत नव्हती म्हणून मी सांगितलं, त्यांना चहापाणी दे आणि झोपलेत म्हणून सांग. नोकर निघून गेला. थोड्याच वेळात परत धावत आला. म्हणाला, पाहुण्यांनी तुम्हाला उठवायला सांगितलंय. आता मात्र मी वैतागलो. मनातल्या मनात चडफडत चिडून म्हणालो, असा कोण मातब्बर पाहुणा आलाय की मला उठवायला सांगतो? मी अर्धवट झोपेतच गॅलरीत आलो. पाऊस पडतच होता. मी खाली पाहिलं. कुमार गंधर्व खाली उभे होते. आपण काय पाहतोय हेच मला कळेना. कुमारजींनी खालूनच विचारलं, रणजित, येऊ का? कुमारजी मी येऊ का म्हणूनच विचारतायत. हे दृश्य मला कसंसंच वाटत होतं. माझी चीड, राग सारा जागच्या जागी थिजून गेला होता. सर्व गर्व खलास झाला होता. मी कुमारजींना म्हणालो, कुमारजी, माझं घर तुम्हाला केव्हापासून परकं वाटायला लागलं? देव जेव्हा दाराशी येतो तेव्हा तो येऊ का म्हणून भक्ताला कधी विचारतो का? आणि हे घर माझं नाही कुमारजी, घर तुमचं आहे. पावसात भिजत कुमारजी मला भेटायला आले होते. विजार भिजली होती. लाल मातीनं ती खराबही झाली होती. कुमारजी विजार सावरत आत आले. बाथरूममध्ये जाऊन हातपाय स्वच्छ धुवून आले. मला वाटलं माझी मनस्थिती त्यांना ठाऊक झाली असावी. त्याविषयी विचारपूस करावी म्हणून कदाचित ते आले असावेत. माझ्या सुखदुःखाविषयी ते काहीतरी बोलतील असं वाटलं.
माझ्या घरची एक वर्षानुवर्षाची रीत आहे आणि आजपर्यंत ही रीत पाळली गेली आहे. घरी आलेल्या पाहुण्याकडं मी सहसा लक्ष देत नाही. तो पाहुणा आपल्याला काय हवं काय नको ते नोकराला सांगतो व आपली सोय करून घेतो. किंबहुना तो पाहुणा नसतो, माझ्या घरचाच तो एक असतो. कुमारजींना ही माझ्या घरची रीत पूर्ण परिचयाची होती. आल्या आल्या त्यांनी माझ्या नोकराला आपला जेवणाचा बेत सांगितला. नंतर तडक माझ्या खोलीत आले. मी अंथरुणावर पडलो होतो. तळमळ सतत वाढत होती. कासावीस झालो होतो. कुमारजी मला काय विचारणार, मी त्यांच्याशी काय बोलणार, हा विचार मनात थैमान घालत होता. त्याचवेळी कुमारजी आत आले. मी उठण्याचा प्रयत्न करीत असतानाच त्यांचे शब्द कानांवर पडले, रणजित, तू उठू नकोस, झोप तू. अरे, तुझ्याकडे तानपुरा आहे ना रे? कुमारजींच्या विचारण्यानं मला घाम फुटला. कारण वाद्यांच्या बाबतीत कुमारजींसारखा शिस्तबद्ध माणूस दुसरा पाहिला नाही. त्यांच्यासमोर 6 महिन्यात कधीही न काढलेला तो तानपुरा कसा काढावा या विचारानं मी पुरता बेचैन झालो. मी त्यांना म्हणालो, कुमारजी, तानपुरा उघडून फार दिवस झाले. वर्षभरात कधी उघडून बघितलासुद्धा नाही. कुमारजी म्हणाले, असू दे, आण, कसा आहे ते तर पाहू. मी नोकराला हाक मारून तानपुरा काढायला सांगितला. त्यानं तो पुसून आणला. तारा गंजून गेल्या होत्या. माझ्या आयुष्याचंच जिथं खोबरं झालं होतं तिथं त्या तानपुऱ्याची काय कथा. कुमारजींनी तानपुरा पाहिला. त्या गंजलेल्या तारांकडे पाहत ते म्हणाले, 0 नंबरचा पॉलिश पेपर आहे का? माझ्या सुदैवानं पॉलिश पेपर मिळाला. कुमारजींनी पॉलिश पेपरनं तारा साफ करायला सुरुवात केली. मी हे सारं दृश्य अंथरुणावर पडल्या पडल्या पाहत होतो. जवारीसाठी दोरा आणला. कुमारजींनी तानपुरा जुळवला. मोठ्या खुशीत येऊन म्हणाले, वा वा, काय मस्त तानपुरा जुळलाय रणजित, वा मस्त. मी अनेक मैफली ऐकल्या होत्या, त्यामुळं हा तानपुरा कसा छान जुळला आहे हे कळण्याइतकं संगीताचं ज्ञान मला निश्चित होतं.
तानपुरा छेडीत कुमारजी मला म्हणाले, रणजित, तुला देहाती भजनं आवडतात ना रे? मला ठाऊक आहे तुला आवडतात. कुमारजींच्या या बोलण्यानं माझा गळा दाटून आला होता. काय बोलावं हे कळत नव्हतं. बेचैनी वाढत होती. मी फक्त हो म्हटलं आणि क्षणाचाही विलंब न लावता कुमारजींनी स्वर लावला. कुमारजींनी एकामागून एक भजनं म्हणायला सुरुवात केली. सुनता है गुरु ज्ञानी शुंड गड शहर, सुनता है गुरु ज्ञानी शून्य गड शहर. मी पलंगावर पडल्या पडल्या ऐकत होतो. 4-5 भजनं झाली आणि जेवण तयार असल्याचं नोकरानं येऊन सांगितलं. मी कुमारजींच्या बरोबर जाण्यासाठी उठू लागलो. तेवढ्यात ते म्हणाले, रणजित, तू उठू नको, तू झोप, मी येतो जेवण करून. कुमारजींना माझं घर परकं असं वाटत नव्हतंच. मी अंथरुणावर पडल्या पडल्या रडत होतो. कुमारजींसारखा मोठा माणूस माझ्या घरी अशा धुवाधार पावसात भिजत काय येतो, भजनं काय म्हणतो, सारंच विलक्षण. या भेटीत त्यांनी मला माझ्या सुखदुःखांविषयी एका अक्षरानंही विचारलं नाही. कुमारजी जेवण करून आले. वा, जेवण तर अगदी मस्त झालं रणजित. कसलं मस्त कुणास ठाऊक. मिरचीचा खरडा आणि पिठलं हा कुमारजींच्या दृष्टीनं मस्त बेत होता. कुमारजी म्हणाले, रणजित, पलीकडे टॅक्सी उभी आहे. बेळगावला आलो होतो, म्हटलं तुला भेटून जावं. बरं आहे, येतो मी. मला काय बोलावं कळत नव्हतं. <clears throat> डोळे पुसत मी कुमारजींच्या बरोबर बाहेर पडलो. नावेत बसलो. पैल तीरावर टॅक्सी जवळ आलो. मला अश्रू आवरेनात. माझा हात हाती घेऊन कुमारजी म्हणाले, रणजित, या जगामध्ये कलाकारांना रडायला वाव नसतो. या जगामध्ये कलाकारांना रडायला वाव नसतो. अश्रू ज्यांचे त्यांनाच गिळायचे असतात, समजलं? येतो मी. कुमारजी टॅक्सीत बसले. टॅक्सी सुरू झाली. एक वळण घेऊन ती पुढं निघून गेली. मी मात्र बराच वेळ टॅक्सीकडे बघत होतो. रणजित देसाई यांचा आणि तानपुरा मस्त जुळला नावाचा ललित लेख येथे समाप्त.